नमस्कार मंडळी, मी कथाप्रेमी या हक्काच्या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. आजपर्यंत तुम्ही विरहाग्नीला खूप चांगला प्रतिसाद दिला आहे, यापुढेही द्याल ही अपेक्षा करते. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आता पुढे. त्या रात्री बाबा खूप उशिरा एकटेच घरी आले. संपत काका गावाला निघून गेले. आता बाबा शांत दिसत होते. तरीही आईने त्यांना विचारलंच, बरं वाटत नाहीये का तुम्हाला? आई म्हणाली. आता बरं वाटत आहे, बाबा म्हणाले. गावाकडे गेल्यावर काहीतरी वादावादी झाली झाल्याचं आईच्या लक्षात आलं. पण बाबा आईला कधीच गावाकडच्या गोष्टी सांगून आईचं मन नाराज करत नव्हते. खूप जपायचे बाबा आईला. हे सर्व सांगत असताना मायाचा हुंदका दाटून यायचा आणि थोडा वेळ ती शांत राहायची. तिला ज्ञात असलेला सगळा भूतकाळ, सगळ्या घटना ती सांगत होती. बाबा कधीच मला मोठ्या आईबद्दल काही सांगत नव्हते आणि आईने तर कधीच तिला वाईट समजलंच नव्हतं आणि मीही तिला बघितलं नव्हतं. पण इतक्यात बाबा सारखे सारखे गावी जात होते आणि खिन्न, उदास मनाने परत येत होते. आईने त्यांना कितीदा तरी विचारलं या उदासीमागचं कारण, पण त्यांनी कधीच काही सांगितलं नाही. एके दिवशी पुन्हा संपत काकांचा फोन आला. बाबा ताबडतोब गावी गेले. आता हे नेहमीचंच झालं होतं. त्यामुळे आईनेही याकडे कानाडोळा केला. मीही कॉलेजला निघून गेली. रोज अंधार पडायच्या आधी परतणारे बाबा आज परतलेच नाहीत. आईचा जीव कासावीस होऊ लागला. ती सारखी बाहेर येऊन पाहत होती. अगं आई, बाबा आज थांबतील तिथेच असं मला वाटतंय, मी म्हणाले. अगं पण फोन तर केला असता ना त्यांनी, आई काळजीनं म्हणाली. काही कामात असतील, करतील थोड्या वेळाने, मी म्हणाले. तरी आईने हट्ट करून मलाच त्यांना फोन लावायला सांगितलं. मी फोन लावला, पण त्यांनी काही कॉल रिसीव्ह केलाच नाही. नंतर मी संपत काकांना कॉल केला. बाबा थोड्या वेळापूर्वी तिथून निघाल्याचं त्यांनी सांगितलं. आता आईची काळजी जास्तच वाढली. अख्खी रात्र आईने जागून काढली. सकाळीच संपत काकांचा फोन आला. त्यांनी आम्हा दोघींनाही ताबडतोब गावी बोलावलं. आईने त्यांना कशासाठी बोलवत आल्याचं विचारलं तर ते म्हणाले, सर्व संपत्तीची वाटणी करायची आहे. तर आई म्हणाली, मला काहीही नको, फक्त बाबांना लवकर पाठवून द्या. किमान त्यांना फोन तरी करायला सांगा. तर संपत काका म्हणाले की बाबा खूप महत्त्वाच्या कामात आहेत, तुम्हाला इथे यावंच लागेल. मग मी आणि आई बाबांच्या गावाला गेलो. मी आज पहिल्यांदाच बाबांच्या गावाला त्यांच्या घरी जात होते. मनात कुतूहल होतं, पण आईच्या मनात धडधड आणि धास्ती होती. कारण आईला चांगल्या प्रकारे माहीत होतं, तिथे गेलं की मोठी आई भांडण, वाद करणारच. त्यामुळे आईच्या चेहऱ्यावर चिंता स्पष्ट दिसत होती. तिला कधी संपत्तीचा हव्यास नव्हताच मुळी.
पण ती संपत काकांचा खूप आदर आणि सन्मान करायची. त्यामुळं त्यांच्या शब्दाला ती कधीच टाळत नव्हती. म्हणून सर्व अपमान हृदयाच्या कप्प्यात साठवून त्यावर विस्मृतीचे पांघरूण टाकत ती त्या वाटेवर निघाली होती. माया, तिथे गेल्यावर कोणत्याच वस्तूवर आपला हक्क सांगायचा नाही. मोठी आई जे काही तुझ्या वाट्याला देईल ते मुकाट्याने घ्यायचं. बाबांना त्रास होईल असं वागायचं नाही, असं ती मला वारंवार बजावत होती. दुपारपर्यंत आम्ही तिथे पोहोचलो. बाबा आणि संपत काका यांच्याशिवाय मला तर इथे कोणी ओळखीचं नव्हतंच. आई आणि मोठी आई यांनी तसं एकमेकींना पाहिलेलं होतं. आम्ही वाड्याच्या मुख्य द्वाराजवळ गेलो. वाड्यात खूप गर्दी होती. पण मला ना संपत काका दिसले ना माझे बाबा दिसले. पण आम्हाला दारात पाहताच आईवर हल्ला झाला. अचानक झालेल्या या अनपेक्षित हल्ल्याने मी आणि आई गांगरून गेलो. काही समजायच्या आत त्या चार पाच हल्लेखोरांनी आईचे केस पकडून तिला ओढत आणलं. मला तर काहीच समजत नव्हतं. मी जोरजोराने रडत होते. हा गडबड गोंधळ ऐकून बाबा संपत काका धावतच वाड्याच्या बाहेर आले. त्यांना पाहून मी वायुवेगाने त्यांना जाऊन बिलगले. काका, आईला वाचवा, बाबांना बोलवा, मी रडतच काकांना म्हणाले. ते हल्लेखोर आईला लाथाबुक्क्यांनी मारत होते. आई विव्हळत होती. अरे सोडा रे त्यांना, एकट्या बाई माणसावर हात घालायला शोभतं का रे तुम्हाला, असं म्हणत संपत काका त्यांना अडवण्यासाठी गेले तर ते संपत काकांनाही मारायला त्यांच्या अंगावर गेले. ए संपत, शोभण्या न शोभण्याच्या गोष्टी तू सांगूच नको. या गोष्टी आपल्या मित्राला सांगितल्या असत्या तर आज ही परिस्थिती आलीच नसती, त्यातल्या एकाने अतिशय मग्रुरीने म्हटले. अरं पण ही येळ कोणती? तुम्ही काय करत आहात? थोडं याचं भान तर ठेवा. संपत काकांच्या डोळ्यातील अश्रू संयमाचा बांध फोडून बाहेर वाहू लागले. त्या दोघी मायलेकींना किमान रावचं शेवटचं दर्शन तरी घेऊ द्या रं. इतकंही निर्दयी वागू नका रे, संपत काका ओक्साबोक्शी रडत म्हणाले. शेवटचं दर्शन? हे शब्द ऐकताच आईने हंबरडा फोडला आणि वाड्याच्या दिशेने धावू लागली. पुन्हा त्या हल्लेखोरांनी आईला तिचे केस धरून बाहेर ओढत आणलं. मी आत जाण्याचा प्रयत्न केला तर मलाही लोटत लोटत बाहेर आणलं. आईने खूप विनवणी केली, गयावया केल्या, खूप रडली, पण त्यातल्या एकाही पाषाण हृदयी माणसाला पाझर फुटला नाही. तो तिचा आक्रोश आसमंत चिरत होता. मला एकदा त्यांना पाहू द्या रे. तिचा तो हृदय पिळवटून टाकणारा आक्रोश, तिचा तो अंतरात्मा हेलावून टाकणारा आवाज त्या चिरेबंदी वाड्यांच्या भिंतींना ऐकू जात होता आणि त्या भिंती या आवाजाला प्रतिसाद देत होत्या. पण इथे एकानेही आईच्या या आर्त आवाजाला प्रतिसाद दिला नाही. ती रडत होती, आक्रंदत होती, विव्हळत होती आणि ती विनवत होती. तिथे तर सगळेच बहिरे बधिर आणि निष्ठुर झाले होते. संपत काका एकटेच आमच्या बाजूने होते, पण ते एकटेच कुठे प्रतिकार करणार? आणि शेवटी ते मला म्हणाले, माया, तू आईला घेऊन कोल्हापूरला जा. हे लोक तुझ्या आईला वाचू देणार नाही. तिचा जीव घेतील. तुझे बाबा होते म्हणून आजपर्यंत तुझी आई सुरक्षित होती. आता तुझे बाबा राहिले नाही म्हणून आता तुझ्यासाठी तुझ्या बाबांच्या मृत शरीराला पाहणं महत्त्वाचं नसून तुझ्या आईच्या जिवंत शरीराला वाचवणं फार महत्त्वाचं आहे. काकांचं हे बोलणं मला पटलं आणि मी तिथून खिन्न मनाने आईला पकडून बाहेर आले.
आईला चालता येत नव्हतं. पुढे पाऊल टाकण्याइतपतही तिच्यामध्ये त्राण राहिलं नव्हतं. तिचे पाय लटपटत होते. ती हेलकावे खात चालत होती. तिच्या शरीराचा पूर्ण भार माझ्या अंगावर घेऊन मी बस स्टँडवर आणलं. तिकडे बाबांचा अंत्यविधी निघाला होता. आम्ही दोघी किती अभागी, त्यांच्या अंत्यदर्शनालाही मुकलो होतो. मला तर आभाळ कोसळल्यासारखं वाटत होतं. जड अंतःकरणानेच मी आईला घेऊन कोल्हापूरला परतले. घरी आल्यावर आमच्या फॅमिली डॉक्टरांना बोलवून आईला तपासून औषधी दिल्या. आई तर बेभानच होती. मला तर काहीच सुचत नव्हतं. बाबांना काय झालं असावं हा गुंता माझ्या मनाला सोडता सुटेना. इकडे आई दुःखावेगानं बेभान होऊन विव्हळत होती. संपूर्ण रात्र मी आईजवळ बसून घालवली. दुसऱ्या दिवशी सकाळीच संपत काका घरी आले. आईची उद्ध्वस्त झालेली अवस्था पाहून त्यांचं मन विदीर्ण झालं. वहिनी! संपत काकांच्या आवाजाने आईचे डोळे उघडले. त्यांना पाहता क्षणीच तिने हंबरडा फोडला. तिचा तो विलाप पाहून काय बोलावं संपत काकांना काही सुचत नव्हतं. कारण हे दुःख सांत्वनापलीकडचं आहे हे ते जाणून होते. काही दुःख हे सांत्वनाच्या मलमपट्टीने बरे होणारे नसतातच. काळाने दिलेल्या जखमा काळच बरा करू शकतो. त्यांनी तिला रडू दिलं. वहिनी, आता खऱ्या संघर्षाला सुरुवात झाली आहे. आता रडत रडत जगून स्वतः संपून जायचं की रावने पाहिलेलं स्वप्न पूर्ण करायचं? तरुण मुलगी डोळ्यासमोर आहे. तुम्ही ढासळल्या तर ती किती दिवस तग धरून राहील? संपत काका आईला समजावत होते. संपत काका आईला वहिनी जरी म्हणत असले तरी त्यांनी आईला बहिणीसारखं जपलं होतं. तिलाही त्यांचा भावासारखा आधार होता. भाऊजी, ज्या माणसानं मला जीवापाड जपलं, मला मान सन्मान आदर दिला, माझ्या सुखासाठी स्वतःच्या दुःखाची तमा केली नाही, ते देवासमान माणसाचे शेवटचं दर्शन मला लाभलं नाही. किती मी अभागी. मला याच गोष्टीचा पश्चाताप होतोय. दुःखाचं दुःख दुःख भोगून संपवता येईलही, पण पश्चातापाचं आयुष्य माणसाला रोज मारतं. मला हे पश्चातापाचं आयुष्य खूप असह्य होत आहे. दुःखाचं आयुष्य पण पश्चातापाचं आयुष्य जिवंतपणीच नरकयातना. आईने अश्रू डोळ्या भरल्या डोळ्यांनी बोलत होती आणि मी आणि संपत काका निशब्द होऊन तिच्याकडे पाहत होतो. भाऊजी, कसं काय झालं हो की ते आपल्याला सोडून कायमचे निघून गेले? आई थोडं थांबायची, पुन्हा बोलायची. संपत काकांनी मला पाणी आणायला सांगितलं. मी पाणी आणून दिलं. त्यांनी आईला पाणी पाजलं. सांगा भाऊजी, काय झालं होतं? आम्हा दोघी मायलेकींना कायमचं सोडून जाण्याचं कारण सांगा. संपत काकांनी एक दीर्घ सुस्कारा सोडला आणि ते बोलू लागले. तुम्हाला आठवत असेल वहिनी, चार पाच दिवसांच्या आधी मी रावला फोन करून कुनरीला बोलावलं होतं. फोन जरी मी केला असला तरी बोलावणं मात्र पारू वहिनीचं होतं. तो ताबडतोब आला कुनरीला. वाड्यावर पारू वहिनीचा पूर्ण गोतावळा जमा झालेला होता. ते कोणीच रावशी व्यवस्थित बोलले नाही. हे पाहून रावला खूप राग आला आणि पारू वहिनीने पूर्ण इस्टेट तिच्या नावाने करून देण्याचा तगादा लावला.
त्याला अनेक धमक्या दिल्या. पण त्याने स्पष्ट नकार देऊन तो कोल्हापूरला निघाला. त्याने मलाही सोबत घेतलं. त्या दिवशी तो बेचैन आणि अस्वस्थच होता. आम्ही घरी आल्या आल्या तुम्ही त्याला विचारलंही होतं, बरं वाटत नाही का म्हणून. पण त्याने तुम्हाला काहीही सांगितलं नाही. त्यानंतर आम्ही दोघेही बाहेर गेलो. आपल्या नेहमीच्या वकिलाकडे जाऊन त्याने आपलं मृत्युपत्र तयार करून घेतलं आणि आपल्या पूर्ण संपत्तीची मालकीण त्यानं मायाला करून टाकलं. कुनरीची आणि कोल्हापूरची सर्व संपत्ती मायाच्या नावाने झाली आणि तो निश्चिंत झाला. काय? मी आणि आई एकाच वेळी आश्चर्याने म्हणालो. हो, या सर्व संपत्तीची मालकीण मायाच आहे, संपत काका म्हणाले आणि थोडा वेळ गप्पच राहिले. ही गोष्ट पारू वहिनीला माहीत झाली. मग तिने मला घरी येऊन शिव्या दिल्या. रावला ताबडतोब बोलावण्यास सांगितलं. म्हणून मी रावला पुन्हा कुनरीला बोलावलं. तो आला. पारू वहिनी आणि त्यांच्या माहेरचे लोक खूप भांडले रावसोबत. पारू वहिनीने तर खूपच गलका केला. त्या कडू बियाण्याचा तुम्हाला इतका लळा की तुम्ही संपूर्ण संपत्तीच तिच्या नावाने केली. मी तिला ही संपत्ती कधीच सुखाने खाऊ देणार नाही, असं पारू वहिनी म्हणाली. आई, कडू बियाणे म्हणजे काय गं? मायाने आईला विचारलं. तशी आई चमकली आणि तिने आपली नजर दुसरीकडे वळवली. मायाचं लक्ष आपल्याकडे वेधून घेण्यासाठी संपत काका बोलू लागले. राव त्याच्या निर्णयावर ठाम होता. भांडण करून तो निघाला कोल्हापूरच्या रस्त्याने. अंधारून यायला लागलं होतं. मी त्याला माझ्याकडे थांबण्याचा खूप आग्रह केला, पण तो नाही थांबला आणि इथेच घात झाला. तो रागानेच निघाला. मनात असंख्य विचारांचा कल्लोळ घेऊन मायाचा जेव्हा मला फोन आला होता तेव्हा तो निघालाच होता. थोड्याच वेळात गावभर चर्चा सुरू झाली की रावचा अपघात झाला म्हणून. बातमी वाऱ्यासारखी गावभर पसरली. मी रडतच गाडी काढली. चार पाच जणांना सोबत घेऊन आम्ही कोल्हापूरच्या रस्त्याने भरधाव निघालो. गावापासून काही अंतरावरच रावचा अपघात झाला होता. मी पोहोचलो तेव्हा तो रक्ताच्या थारोळ्यात पडून शेवटची घटका मोजत होता. मायाला आणि सुशीलाला सांभाळ असं म्हणून त्याने आपला प्राण सोडला. संपत काकांचा आता कंठ दाटून आला होता. भाऊजी, त्या संपत्तीची हाव होती का हो मला? करून द्यायची असती पूर्ण संपत्ती ताईच्या नावानं. आई रडतच बोलत होती. हो वहिनी, तुम्हाला नव्हती संपत्तीची हाव, पण ती बया ही संपत्ती तिच्या माहेरच्या लोकांच्या नावाने करत होती हे रावच्या लक्षात आलं. म्हणूनच त्यानं ही संपत्ती मायाच्या नावाने केली. आता सगळा खेळ संपला होता. जर तरला इथे जागाच उरली नव्हती. संपत काकांनी आईला बऱ्यापैकी समजूत घातली होती. त्यामुळे आईचे माझ्यासाठी आईने माझ्यासाठी स्वतःला सावरलं. संपत काका दोन चार दिवसांनी यायचे. हालहवाल विचारायचे. असलं नसलं बघायचे. मला तिच्या दुःखाची जाणीव होऊ नये म्हणून आई स्वतःला आनंदी असल्याचं भासवत होती. बाबा गेले.
तेव्हापासून दिवसभर सारखं कोणी ना कोणी भेटायला यायचं, सांत्वन करायचं. पण आई आता त्यांना भेटणं टाळायची. त्यांच्या येण्याचा तिला वैताग यायचा. ती मला म्हणायची, कोणी आलं तर सांग त्यांना, सांग की मी झोपून आहे किंवा मला बरं नाही. मला कारणं द्यायला सांगायची. मला प्रश्न पडायचा, आई इतकी विरोधी का वागत असेल? कारण आईला नेहमी लोकांनी भरलेलं घर आवडायचं. मी एके दिवशी तिला विचारलं, आई, तू तर म्हणायची की आपल्या दारातल्या चपलावरून आपण किती श्रीमंत आहोत हे ठरवलं जातं. आज तर तू या लोकांना का टाळत आहेस? आई म्हणाली, ते वाक्य तुझे बाबा असतानाच योग्य होतं. आता आपल्या दारातल्या चपलांवरून आपल्या श्रीमंतीचं मूल्यमापन नाही, तर आपल्या चारित्र्याचं मूल्यमापन होईल. कारण ज्या घरात पुरुष नसतो त्या घरातल्या दारासमोरील चपलांचा संदर्भ समाज आपल्या सोयीनुसार लावतो. मला माझ्या चारित्र्याची काळजी नाही, पण कोणी माझ्या लेकीवर शिंतोडे उडवू नये असं मला वाटतं. या येणाऱ्या काही लोकांच्या नजरा मला वेगळेच संकेत देतात. कोणाच्या नजरेत कुत्सितपणा. या दोन्ही प्रकारच्या नजरा मला नकोशा वाटतात. माझ्या भूतकाळाचे वाईट पडसाद तुझ्यावर नको पडायला. कोणता भूतकाळ आई? मला माहीत नसलेला असा कोणता तुझा भूतकाळ आहे जो माझ्यावर वाईट पडसाद उम उमटवू शकतो? मी म्हणाले आणि आई शांत झाली. कधी कधी आईचं असं बोलणं माझ्या आकलनापलीकडचं असायचं. आता समजलं मला की ती इतकं गूढ, गहन का बोलायची. तिने अनुभवलेल्या परिस्थितीमुळे, तिच्यावर आलेल्या संकटांमुळे, तिने भोगलेल्या दुःखामुळे ती हे सगळं शिकलं होती. खरंच माणसाचं वागणं परिस्थिती सापेक्ष असतं असं म्हणतात, हे खोटं नव्हे. माया आपल्या आईच्या प्रत्येक आठवणी, प्रत्येक प्रसंग त्यांना सांगत होती आणि ते सर्वजण सुस्कारे सोडत ऐकत होते. बाबा गेले तेव्हापासून आई खंगत चालली होती. आता तिची प्रकृती तिला साथ देत नव्हती. एक दिवस तिच्या मनात काय आलं देव जाणे, तिने संपत काकांना फोन केला आणि आम्ही दोघी कुनरीला येत आल्याचं सांगितलं. संपत काकांनी न येण्यासाठी विनवलं, पण ती काही ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हती. आम्ही दोघीही कुनरीला जाण्यासाठी निघालो. आम्ही आधी संपत काकांच्या वाड्यावर गेलो, घरी गेलो. नंतर काकांना सोबत घेऊन वाड्यावर आलो. वाड्याच्या बैठकीत एक तरुण मुलगा आणि मुलगी बसलेले होते. संपत काकांनी मोठ्या आईला आवाज दिला. काकांचा आवाज ऐकून मोठी आई लगेच बाहेर आली. आम्हा दोघींना पाहताच ती रागाने लाल झाली. या दोघी इथे कशाला आल्या? चला निघा इथून, मोठी आई रागाने म्हणाली. पारू वहिनी, यांचं बोलणं तर ऐकून घ्या, संपत काका विनवणीच्या स्वरात म्हणाले. हां, बोल लवकर. मोठ्या आईच्या बोलण्यात तुसडेपणा होता, कुत्सितपणा होता. ताई, तुमच्या दृष्टीने मी केलेल्या चुकीची शिक्षा आपल्या मुलीला नका हो देऊ हो. तिला पदरात घ्या. हल्ली माझी तब्येत बरी राहत नाही. तिला तुमचा आधार मिळाला तर मी डोळे मिटायला मोकळी आणि त्यांच्याही आत्म्याला शांती लाभेल.
आईचं बोलणं पूर्ण व्हायच्या आधीच मोठी आई जोराने ओरडली, चल चालती हो इथून, निघ लवकर. तुझ्या अशा या शब्दांच्या मोहात माझा नवरा अडकला असेल. मला अडकवण्याचा प्रयत्न करू नको. माझा संसार उद्ध्वस्त करणाऱ्या दीड दमडीच्या बाईच्या मुलीला मी घरात घेऊ? कदापिही नाही. तू माझा नवरा हिरावून घेतला, माझी पूर्ण इस्टेट हिरावून घेतली. आता मी काय तुला आणि तुझ्या मुलीला हे सर्व सुखाने पचू देणार का? कोर्ट कचेऱ्या भांडून सर्व संपत्ती माघारी घेणार म्हणजे घेणारच. या सर्व गोष्टींचा मी बदला नाही घेतला तर नावाची पारू नाही. मोठी आई तावातावाने आईला वाटेल ते बोलत होती आणि आई निमूटपणे सर्व अश्रू भरल्या डोळ्यांनी ऐकून घेत होती. पण आई जागची हलली नाही. आणि या कडू बियाण्याला कशाला पाहिजे ग आधार? तू जसं माझं घर फोडलं, माझा संसार उद्ध्वस्त केला, माझ्या नवऱ्याला नादी लावलं, तसंच ती पण लावेल कोणाला तरी नादी. तिच्यावर तुझेच संस्कार आहेत ना? मोठी आई तुच्छतेने माझ्याकडे तीक्ष्ण कटाक्ष टाकत म्हणाली. ताई, मला वाटेल ते बोला, पण माझ्या मुलीला काही बोलू नका. आई रागानेच म्हणाली. मोठ्या आईचे हे बोचरे शब्द ऐकून माझा संयम सुटू पाहत होता. ए नरेश, हिला वाड्याच्या बाहेर काढ रे. चल निघ म्हटले ना. बऱ्या बोलण्या बोलाने निघ इथून, नाहीतर त्या दिवशीसारखं गुंड बोलावून. पुढचे शब्द बोलायच्या आधीच मोठ्या आईने आपले बोलणे थांबवले. त्या दिवशीसारखं गुंड म्हणजे बाबांच्या अंत्यविधीच्या दिवशी आईवर झालेल्या हल्ल्यात मोठ्या आईचा हात आहे, हात होता. बाप रे! तिचा हा उन्माद पाहून संपत काका, आई आणि मी विषण्ण झालो. जड अंतःकरणाने आम्ही माघारी फिरलो. कोणीच कोणाशी काहीच बोलत नव्हतं. मी तुम्हाला इथे यायला नकोच म्हटलं, तरी तुम्ही माझं ऐकलं नाही. मला माहीत आहे या बाईचा स्वभाव, तिचा उन्माद. खूपच पाताळयंत्री आहे ही बाई. एका मुलीला तिच्या बाबांचं शेवटचं दर्शन त्या बाईने घेऊ दिलं नाही. त्या गुंडांच्या हल्ल्यामागे हिचा हात होता. हे ऐकून तर मला कापरच भरलं. ही बाई तुमच्यासाठी घातक आहे. तुम्ही हिच्यापासून सांभाळून राहा, संपत काका म्हणाले. तिचंही काय चुकलं? तिच्या कुशीतला नवरा मी हिरावून घेतला, त्यामुळे तिची चरफड साहजिकच आहे, आई म्हणाली. इतकं सगळं झाल्यावरही आईच्या तोंडून मोठ्या आईसाठी ब्र शब्द देखील निघाला नाही. तिच्या कुशीतला? संपत काका कुत्सित हसले. नेहमी स्वतःलाच दोष दोष देत आल्यात तुम्ही वहिनी. तुमच्या हट्टामुळेच राव किमान इथे यायचा, नाहीतर त्याने कधीच या बाईचं तोंड बघितलं नसतं, संपत काका म्हणाले. बोलत बोलतच आम्ही कुनरीच्या बस स्टँडवर आलो. आम्हाला गाडीत बसवून संपत काका घरी गेले आणि आम्ही कोल्हापूरच्या दिशेने. पण आईचं मन अजूनही त्या वाड्यातच रेंगाळत होतं. आई आज खूपच उदास झाली होती. आम्ही घरी आलो. मोठ्या आईने मला बोलले शब्द आईच्या जिव्हारी लागले होते. तिची तळमळ होत होती.
मलाही आज मोठ्या आईचा खूप राग आला होता. कारण तिने आईला खूप खालच्या स्तरात शिव्या दिल्या होत्या. मला असं वाटलं, बाबांनी आईशी दुसरं लग्न का केलं हे विचारावं, पण आईची ही अवस्था पाहून तिच्या जखमांवर मीठ चोळणं मला योग्य वाटलं नाही. बघितलं का माया, त्या बाईने आपल्याला तुझ्या बाबांना बाबांना शेवटचं पाहू दिलं नाही, असं म्हणतच आई पुन्हा रडू लागली. बाबांना शेवटचं पाहता आलं नाही हीच गोष्ट तिच्या मनात ठाण मांडून बसली होती आणि तिचं मन पोखरत होती. तुझे बाबा खूप मोठ्या मनाचे होते माया, त्याच्यासारखा माणूस शोधूनही सापडणार नाही. धूळ होते गं मी धूळ. त्यांनी या धुळीला आपल्या कपाळावर विभूतीसारखं लावलं, नाहीतर ही धूळ वाऱ्याबरोबर केव्हाचीच झाली असती सैरभैर. आई बाबांच्या आठवणी काढायची आणि रडायची. किती रडतेस आई तू, झोप बरं आता. इच्छा नसतानाही मी आईला रागाने म्हणाली आणि आई शांत झाली. आईचा प्रेमळ आणि सालस स्वभावामुळे शेजारचे लोकही तिची ही अवस्था पाहून हळहळ व्यक्त करायचे. आई बाबांनी आपल्या प्रेमळ स्वभावाने कमवलेली काही आपुलकीची लोकं होतीही. आता अंधारून आलं होतं. पोटातली आग भूक लागल्याचा संकेत देत होती. दुःख तर मलाही होतं, पण आईला सावरण्यासाठी आता मलाच खंबीर व्हावं लागल. मी स्वयंपाक करण्यासाठी स्वयंपाकघरात गेले. स्वयंपाक करता करताच आई झोपली का हे दुरून पाहत होते. तिने डोळे मिटले होते, पण अश्रूंच्या धारा डोळ्यांच्या कडामधून गालावर ओघळत होते. मी तिला काहीच म्हटलं नाही. चुपचाप स्वयंपाकघरात निघून गेली. आईच्या विव्हळण्याचा आणि एका किंकाळीचा आवाज माझ्या कानावर आला आणि मी पळतच आईजवळ गेले. यापुढची कथा लवकरच तुमच्या भेटीला घेऊन येत आहे. तोपर्यंत ही कथा तुम्हाला कशी वाटली हे तू आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि हो, व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत आणि या कथेच्या पुढच्या भागासोबत. तोपर्यंत व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे खूप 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 मनापासून धन्यवाद. सबस्क्राईब करा. धन्यवाद.